काय बोला ते काय खेळ काय इथं?
मी सांगतोय हो, मी सांगतोय विचार आणि पंधराच्या वर दाबून धरा, करा चालू.
आम्ही काय याच्यावर आलो का? उगा माणूस सहन करत काय
पंधराच्या वर आणि विचार दाबून धरा.
हा, बस बस हा.
कशाला नाट्य करता? आणि जो पाठवतो त्याच्या आईला घोडा लावा. जो पाठवतो ना निर्यात दुनिया भानगडी काय तरी मोबाईलवरती आणि लोकांना तकलीफ देतात.
साहेब ऐका ना एक मिनिट, एक एक मिनिट थांबा, ऐका एक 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 मिनिट बंद करा, एक मिनिट मला बोलू द्या. मी पारनेरचा आहे. मी आता आपण जर पाहिलं, एक मिनिट ऐका ना, कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर इथं आहोत. आता काही दोन तीन तासापूर्वी इथं एक दोन निलाव झाले आणि जे काही बाजार कोसळले ते कसे कोसळले आता ते मला सांगता येणार नाही, परंतु इथं हजारो शेतकरी या ठिकाणी उपलब्ध इथं आलेले आहेत किंवा हजर आहेत. आम्ही तहसील कार्यालयावरती मोर्चा सुद्धा नेला होता आणि त्या माध्यमातून परत एकदा इथं निर्णय झाला, असा झाला की बाबा निलाव करायचे की नाही करायचे. आता आपल्यासोबत इथं अनेक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की बाबा पुढला निर्णय नेमकी काय आहेत आणि व्यापारी वर्ग सुद्धा या ठिकाणी आहे. आता नेमकी काय होणार हे सुद्धा महत्वाचं आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काय नाही वाटत. आता हे लास्ट पर्याय काही करू शकत नाही सरकार, पण शेतकऱ्याला सरकार गंड्यावर टाकलेलं आहे पहिल्यापासून. परदेशात एकशे दहा एकशे वीस रुपये भाव आहे, प- फक्त आपल्या महाराष्ट्रात नाही, पूर्णपैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये हाणून पाडायची धन चाललेली आहे.
तुमची काय अपेक्षा आहे? किती बाजारभाव तुम्हाला मिळाले पाहिजे?
काही नाही, आम्हाला पंधरा वीस रुपयाच्या वरून मला असेल तर चालू शकतो.
हा,
पंधराच्या पुढे आणि वीसच्या आत चालू करा निलाव आता बी.
पंधराच्या पुढे विचार
काय अहो पण आता काय आता काय करणार आहे?
तीस रुपये बाजार आम्ही.
हो, माग मागल्या रविवारी पंचवीस निघाला आपला. हो, ऐका ऐका, मागल्या र- र- रविवारी पंचवीस निघाला, ह्याच भावात असं ह्याच भावात असं जावं.
पंचवीस ते बरं का, पंचवीस ते तीस रुपयांनी आम्हाला जर बाजारभाव मिळाला आजच्या मार्केटमध्ये बरं का,
ऐका ना अहो, एक मिनिट ऐका ना, बोलू एक मिनिट थांबा. तुमचं एक मिनिट ऐका ना, अहो सगळे बोलले तर काय कळणार नाही.
आजच्या मा- आज आजच्या सध्याच परिस्थितीमध्ये बरं का, आजच्या सध्या परिस्थितीमध्ये पंचवीस ते तीस रुपये जर बाजारभाव मिळाला शेतकऱ्यांना तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्च भागून काहीतरी शेतकऱ्यांच्या पदरी पडेल. त्याच्यापेक्षा कमी जर बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडत नाही, कारण शेतकऱ्यांनी सर्व कांदा हा चाळीत भरलेला आहे. परंतु दोन दिवसापूर्वी बाजारभाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांनी चाळीतला कांदा का- काढून आणलाय. ते क- कोणत्या नाही नाही आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे का जे काही निलाव होतील त्याच्याप्रमाणे तुम्हाला जर द्यायचं असेल तर द्या, नाही तर स्थगित ठेवा. हा.
घ्या बरं वीस रुपयाने कोण घेते आता?
बोला किती पुढे या, बोल.
नाही.